Sai marathi हे चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही जी काही आपली नंदिनी असते ती सर्वांना सांगते की आजचा जो काही श्रीखंड पुरीचा बेत आहे ना तो आपल्या काव्याने आखलेला आहे, काव्याने श्रीखंड बनवलेला आहे असं पण ही नंदिनी आता सर्वांना सांगत असते. तेव्हा जीवा ह्या काव्याकडे बघत राहतो. इकडे मालिनीताई आणि जीवा हे दोघे ह्या जेव्हा काव्याकडे बघतात तेव्हा मात्र वसू आत्या लगेच बोलते की अगोदर सर्वांनी खाऊन बघा, शेवटी कडू स्वभावाच्या माणसांनी केलेला जो काही पदार्थ असतो तो कडूच असतो. असा जेव्हा डायलॉग आता ही आत्या मारते तेव्हा मात्र काव्याला खूप राग येतो आणि काव्या खूप रागाने ह्या वसू आत्यांकडे बघते. तेवढ्यामध्ये नंदिनी काव्याला थोडं शांत करते, कारण आता काव्या ह्या वसूकडे खूप रागाने जेव्हा बघत असते तेव्हा रम्या ही वसू आत्याकडे बघत हळूहळू थोडं बोलत असते. त्यानंतर रम्या ह्या आपल्या आत-, आईला सांगते की आई तुला माहीत आहे का, अगं त्या श्रीखंडामध्ये एक कणसुद्धा साखर घातलेली नाही. आई अगोदर सर्वांना खाऊ दे, तोपर्यंत काही बोलू नको. आता तोंडामध्ये एक एक घास जर घातला ना बघ सर्वजण कसं थुथू करतील असं रम्या ही हळूच आपल्या आईला बोलते. त्यानंतर विक्रमदादा सर्वजण आता हे श्रीखंड खाऊ लागतात. तेवढ्यामध्ये आता इकडे मंजूचे मिस्टर लगेच बोलतात की वा इतकं काही श्रीखंड कमाल झालेलं आहे, I like this. असं जेव्हा हे मंजूचे मिस्टर बोलतात तेव्हा मात्र ही रम्या जी असते ती आता ह्या त्यांच्याकडेच बघत राहते, कारण त्या श्रीखंडामध्ये तर साखर घातलेली नाही आणि हे असं कसं बोलतात बरं की खूप कमाल झाले श्रीखंड, असं कसं होऊ शकतं असा रम्याला प्रश्न पडतो. श्रीखंडामध्ये जर थोडीशी साखर नाही आहे तर मग यांना कसं हे इतकं कमाल लागलं. त्यावेळेस आता आत्या पण श्रीखंड खाऊन बघतात आणि रम्याला सांगतात की नाही आहे अगं खूप छान झालेलं आहे, तू असं का बोलतेस रम्या, तुलाच का असं श्रीखंड लागलं असं हळूची रम्याला आता वसू आत्या बोलते. त्यावेळेस आता नंदिनीचं लक्ष त्या दोघींकडेच असतं. आता तिथे रम्याचं लक्ष गेल्यामुळे आता रम्या बोलती बंद करते. त्यानंतर इकडे आता ह्या नंदिनीने जे काही श्रीखंड बनवलेलं असतं तेव्हा किचनमध्ये या रम्यासाठी थोडंसं वेगळं श्रीखंड ठेवलेलं असतं. त्यावेळेस आता नंदिनीलाच कळलेलं असतं की श्रीखंडामध्ये साखर टाकलेली नाही आहे. त्यावेळेस किचनमध्ये पाठीमागून नंदिनीने त्या श्रीखंडामध्ये साखर टाकलेली असते आणि हे सर्व आता या नंदिनीच्या लक्षात येतं. नंदिनी विचार करू लागते की काव्याकडून श्रीखंडामध्ये साखर टाकण्याची विसरलेली होती, मलाच ती साखर आता घालावी लागणार आहे. काव्या श्रीखंड करत असताना रम्याही ते होती, हिनेच काहीतरी डाव आखला असेल असं पण या नंदिनीच्या लक्षामध्ये सर्व गोष्टी आलेल्या असतात. आणि ह्या नंदिनीच्या लक्षात येतं की श्रीखंडात साखर नक्कीच नाही आहे. हे असं जर श्रीखंड सर्वांनी खाल्लं असतं तर सर्वांसमोर माझ्या काव्याचा अपमान झाला असता असं ही नंदिनी आपल्या मनाशी बोलते. रागाने ह्या रम्याकडे बघत राहते आणि नंदिनी आपल्या मनाशी बोलते की रम्या, जोपर्यंत माझा हात माझ्या काव्याच्या पाठीवर आहे तोपर्यंत काव्याचा हात कुणी पकडू शकत नाही असं पण नंदिनी आपल्या मनाशी बोलते आणि खूपच खुश होते. दुसरीकडे आता काव्य ही नंदिनी ताईकडे बघत राहते आणि रम्या ही या नंदिनी ताईकडे बघत राहते. त्यानंतर मालिनीताई लगेच वसू आत्याला बोलतात की काय मग, अहो श्रीखंड कसा केला का नाही सांगितलं बरं तुम्ही आमच्या सुनबाईने असं. पण मालिनीताई जेव्हा आता या वसू आत्याला विचारतात तेव्हा रम्या आणि आत्या दोघी एकमेकींकडे बघतात आणि आत्या आता थोड्याशा हसतात आणि लगेच बोलतात की अगदी छान झालंय बरं का श्रीखंड. तेवढ्यामध्ये पार्थ लगेच बोलतो की आत्या तोंडाने सांग ना, शब्दामध्ये काहीतरी सांग की कसं झालंय श्रीखंड नेमकं असं. पण इकडे आता पार्थ जेव्हा या आत्याला सांगतो तेव्हा मात्र आत्या बोलतात की छान झालं, काही प्रॉब्लेम नाही असं. पण आत्या आता सर्वांसमोर ह्या काव्याला जेव्हा असं बोलतात तेव्हा मालिनीताई खूप खुश होतात. तेवढ्यामध्ये विक्रमदादा बोलतात की असं नाही, अगं तुझा घरी किती मोठा आवाज असतो, अंग तसं सांग ना असं. पण इकडे आता विक्रमदादा ह्या आपल्या वसू आत्याला बोलत असतात. तेवढ्यामध्ये मालिनीताई लगेच बोलते की अहो जाऊ द्या पुरे, जाऊ द्या, नका विषय स्टॉप करा असं. पण आता मालिनीताई ह्या विक्रमदादांना सांगतात. तेवढ्यामध्ये आता मालिनीताई नंदिनीला बोलतात की नंदिनी चल जेवायला. तर इकडे आता इकडे नंदिनी लगेच बोलते की आई अहो मी नंतर बसेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. परंतु मालिनीताई ह्या नंदिनीला टेबलवर जेवायला बसवते आणि बोलते की जोपर्यंत माझ्या सुना घास घेत नाही तोपर्यंत अजिबात काही टेन्शन नाही आहे. मला एक म्हणायचं, तुम्हाला भुका लागल्या, तुम्ही खायला सुरुवात केली, परंतु आपल्या बायकांनासुद्धा भूक लागलेली आहे, याचा विचार का नाही केला बरं तुम्ही असं. पण इकडे मालिनीताई ह्या बोलत असतात. लग्नानंतरचा पहिला सण आहे, आपापल्या बायकोला चला बरं श्रीखंडपुरी भरवा असं पण मालिनीताई आता आपल्या मुलांना सांगतात. आता तर पार्थला खूप मोठा धक्का बसतो. तर आता इकडे जो का जीवा असतो तो काव्याकडे बघतो, कारण आता आईने त्यांना घास घालण्यासाठी सांगितलेला असतो. जो असतो युग पण खूप खुश होतो. त्यावेळेस आता मालिनी लगेच बोलतात की जीवा चल पटकन तू नंदिनीला घास भरव. आता काव्यासमोर बसलेली असते, काव्या ही जीवाकडे बघते. आता ह्या जीवाला प्रश्न पडतो की काय करावं, परंतु आता जीवा लगेच एक श्रीखंड पुरीचा घास घेतो आणि ह्या आपल्या नंदिनीला तो घास भरवतो. आणि त्यावेळेस मात्र इकडे ही काव्या हे सर्व बघते. काव्याला खूप त्रास होऊ लागतो, परंतु काय करणार आता, काव्याला तर हे असं बघावंच लागणार असतं, कारण या ज्यावेळेस ह्या काव्याच्या आणि ह्या जीवाच्या भेटी झालेल्या असतात त्यावेळेचे सर्व क्षण आता ह्या काव्याला आठवतात आणि काव्या खूप टेन्शनमध्ये येते. रम्या ही बघत असते, आत्यासुद्धा बघत असतात. त्यानंतर आता जीवा ह्या स्वतःच्या हाताने नंदिनीला श्रीखंडपुरीचा घास भरवतो आणि पुन्हा ह्या काव्याकडे बघतो, तर काव्या आता लगेच खाली बघू लागते. त्यानंतर मालिनी बोलते की पार्थ चल तू काव्याला घास भरव. आता तर काव्या खूप रागाने पार्थकडे बघते, रम्याला सुद्धा खूप टेन्शन येतं. त्यानंतर काव्या जी असते काव्या ही आपल्या ताईकडे बघते. आता पार्थ ह्या आपल्या काव्याला घास भरवत असतो तेव्हा मात्र काव्या लगेच हात पुढे करते आणि नको मला गरज नाहीये घासाची असं ह्या पार्थला बोलते. आता तर रम्या खूप खुश होते, आत्या पण खूप खुश होतात.
माझं मी खाईल, मला नको कुणाचा घास, असं काव्य ही या पार्थला बोलते. तिथे आता थोडासा या आपल्या पार्थचा थोडा अपमान झालेला असतो प्रेक्षकांनो, कारण आता काव्याने घास खायला नकार दिलेला असतो. तेवढ्यात मालिनीताई थोड्या नाराज होतात, नंदिनीला सुद्धा थोडं टेन्शन येतं. त्यावेळेस काव्य बोलते की मी माझी खायला समर्थ आहे. त्यावेळेस आता पार्थ लगेच बोलतो की जाऊ द्या, काही हरकत नाही आहे. नंदिनीला थोडं टेन्शन येतं. आत्या बोलतात की अगं एवढा प्रेमाने जर घास भरवत असेल तुला पार्थ तर घास घ्यायला काय हरकत आहे, असं पण आत्याही बोलत असते. तेव्हा मात्र मालिनी आणि जीवा एकमेकांकडे बघतात. त्यावेळेस इकडे आता काव्या खूप रागाने ह्या आत्यांकडे बघत राहते. त्यानंतर आत्या बोलतात की श्रीखंड मस्त गोड केलं तू, परंतु तुझ्या स्वभावामध्ये जो काही कडूपणा आहे तो कधी बाजूला होईल ग, त्याचं काय करायचं, असं पण आत्या ह्या काव्याला बोलतात. आता तर काव्याला खूप टेन्शन येतं. जीवा पण ह्या खूप रागाने आत्यांकडे बघतो. त्यावेळेस आता मालिनीताई लगेच या युगकडे बघतात. तेवढ्यामध्ये आता ह्या काव्याला या आत्यांचा खूप राग आलेला असतो. आत्या बोलतात की अरे पार्थ बघ बाबा तू आता नेमकं काय करायचं. आता हा पार्थ जो असतो पार्थ ह्या आपल्या भावाकडे बघत राहतो. त्यानंतर आत्या बोलतात की मला तर वाटतं की तुमचा संसार कडूच होईल बरं का. आता तर मंजू खूप खुश होते. तेवढ्यामध्ये पार्थ लगेच आत्याला बोलतो की आत्या तू काही बोलू नको. त्यावेळेस वसू आत्या लगेच बोलतात की अहो जी अशी कडू स्वभावाची माणसं असतात ना त्यांना कडू निंबाची पाने खायला घालायला हवी, असं आत्या जेव्हा बोलतात ना तेव्हा तर काव्या खूप भडकते आणि काव्या खूप रागाने आत्याकडे बघत राहते. विक्रम दादांना सुद्धा खूप टेन्शन येतं. सर्वजण एकमेकांकडे बघत राहतात, कारण वसू आत्याने खूप डेंजर शब्द वापरलेला असतो. आता काव्या लगेच बोलते की ह्या घरामध्ये जे काही कडू आयुष्य आहे हे जगण्यापेक्षा कडू निंबाची पाने खाल्लेलीच बरी. किती खाऊ मी पाने कडुनिंबाची, लगेच मी कडुनिंबाची पाने खाणार आता, असं म्हणत आता किचनवरती जे काही कडुनिंबाची पाने असतात ती सर्व काव्या हातामध्ये घेते आणि गपागप ती पानं खाऊ लागते. त्यावेळेस आता नंदिनी लगेच या काव्याला बोलते की अगं काव्या तू काय करतेस हे. त्यावेळेस इकडे पार्थ मालिनीताई सर्वजण या काव्याचे हात धरत असतात, परंतु काव्याला काही ऐकायला काव्या तयारच नसती. काव्या आता खूप गपागप ती कडुनिंबाची पाने खाऊ लागती. नंदिनी बोलते की काव्या तुला समजतंस का, अगं तुला त्रास होईल. आता इकडे मंजू आणि ही रम्या आणि आत्या एकमेकीकडे बघत खूप खुश होतात. त्यानंतर काव्या पळतच रूममध्ये येते. काव्याचं तोंड खूप कडू झालेलं असतं. काव्या खूप खोकला काढत असते. तेवढ्यामध्ये आता हा आपला पार्थ जो आहे तो काव्यासाठी एका वाटीमध्ये खीर घेऊन येतो आणि ती जी काही वाटी हातामध्ये असते ती ह्या काव्याच्या हातात देतो. तर काव्या ही पार्थकडे बघते तर पार्थ हसत असतो. आता काव्या खूप रागाने पार्थकडे बघते.
आणि लगेच बोलते की काय आहे हे नेमकं, कशाला आले तुम्ही माझ्या पाठीमागे? तर पार्थ बोलतो की आईने सांगितलं म्हणून आलो, आईने गजरा द्यायला सांगितलं होता म्हणून दिला. त्यावेळेस इकडे आता काव्य बोलते की तुम्हाला ह्या गोष्टींची सर्व मस्करी वाटते का? अहो मला एक म्हणायचं, तुम्ही घरातील सर्वजण माझी मस्करी करतात का? मला फक्त शांतता हवी आहे, असं काव्य ही या पार्थला बोलते. त्यावेळेस आता पार्थ बोलतो की तुम्हाला जशी शांतता हवी आहे ना तसा हा गोडवा पण हवा आहे. तर काव्य लगेच बोलते की मगाशी काय बोलल्या आत्या की मी कडू आहे, मग मला कशाला ह्या गोडाची गरज, असं काव्य ही पार्थला बोलते. तर पार्थ आता ह्या आपल्या काव्याला सल्ले देत असतो. त्यानंतर काव्य बोलते की मला अजिबात हे फुकटचे सल्ले नको, नाही मला नाही खायचं ते श्रीखंड, खीर पण नाही खायची, असं पण इकडे आता ही काव्या स्पष्टपणे पार्थला बोलत असते. तर पार्थ लगेच या आपल्या काव्याला बोलतो की मी एक मित्र म्हणून तुम्हाला हे श्रीखंड घेऊन आलोय. तेवढ्यामध्ये काव्य बोलते की तुम्ही मला अजिबात मुकाट्याने काही बोलू नका आणि जा. तर पार्थ लगेच बोलतो की मी तुम्हाला स्वतःच्या हाताने घास भरवेल बरं का. तर काव्य बोलते की नाही नाही म्हटल्यावर नाही कळत का तुम्हाला, जा इथून, मला नका भरवू. तर काव्य लगेच आता खाली बसते. पार्थ बोलतो की हे बघा, आयुष्यामध्ये जो काही कडूपणा आहे तो बाजूला ठेवायचा आहे, थोडासा गोडवा आयुष्यामध्ये असायला हवा, असं पण पार्थ आता ह्या काव्याची समजूत काढत असतो. मित्रांनो, आता इकडे पार्थ ह्या काव्याच्या जवळ ती श्रीखंडाची वाटी ठेवतो आणि लगेच थोडासा दरवाजामध्ये जाऊन उभं राहतो. इकडे आता काव्या तिथे जवळ बसलेली असते आणि जवळ जी वाटी ठेवलेली असते ती वाटी आता काव्या ही आपल्या हातामध्ये घेते आणि ते श्रीखंड खाऊ लागते, कारण काव्याचं तोंड खूप कडवट झालेलं असतं. बघायला मिळतं की आता इकडे रम्या जी असते, रम्या या गुढीची पूजा करत असते. रम्याची पूजा झाल्यानंतर इकडे मंजू आणि तिचे मिस्टर येतात आणि गुढीची अगदी खूप खुश होऊन पूजा करत असतात. इकडे ही नंदिनी जी असते, नंदिनी आता ह्या आपल्या आत्याकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये रम्याला खूप हसू येत असतं. आता इकडे आत्या बोलतात की तुला काय झालं एवढं हसायला? त्यावेळेस रम्या बोलते की तुला माहीत नाही मी काय प्लॅन केलेला आहे तो. तेवढ्यामध्ये आता काव्या आणि पार्थ जे असतात ते सुद्धा ह्या गुढीची पूजा करत असतात. तेवढ्यामध्ये आता आत्या बोलतात की तू एवढी खुश खूप खुश दिसते, आज काय झालं? त्यावेळेस आता पार्थ आणि आपला जीवा हे दोघे एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर इकडे आता ही आत्या जी असते ती रम्याला बोलते की तू तर मगाशी बोलली होती की श्रीखंडात साखर नाही आहे, मग असं कसं श्रीखंड अचानक गोड झालं? असं पण आता आत्या ही या रम्याला बोलते. माहीत आहे का, खूप अप्रतिम ते श्रीखंड झालं होतं बरं का, अगं मला खूप आवडलं ते श्रीखंड, असं पण आत्या ह्या रम्याला सांगतात. तर रम्या लगेच आता आपल्या आईकडे बघत राहते. पुन्हा आत्या लगेच बोलतात की अगदी बोटं चाकू चाकू सर्वांनी ते श्रीखंड खाल्लं, इतकं छान ते श्रीखंड झालं होतं. यंदाचा गुढीपाडवा जो आहे अगदी सुखात गेला बरं का, असं पण आत्या ह्या रम्याला सांगतात. तर रम्या लगेच बोलते की अजून काही गुढीपाडवा संपलेला नाही, या गुढीची अगदी व्यवस्थित मी सोय करून आले आहे, असं पण रम्या आता ह्या आपल्या आईला सांगत असते. आणि तेवढ्यामध्ये मित्रांनो आता ही जी काही रम्या आहे हिने नेमकं त्या गुढीमध्ये जो काही तांब्या कलशवर लावलेला असतो तो हळूच काढून अलगद थोडासा वर करून ठेवलेला असतो, म्हणजे जेणेकरून तो कुणाच्या तरी डोक्यात पडेल असा रम्याचा प्लॅन असतो. कारण आता रम्याचा हा जो काही प्लॅन असतो हा आता नंदिनीच्या लक्षामध्ये आलेला असतो. रम्याने जो काही प्लॅन केलेला असतो आता रम्याने ती गुढीसुद्धा हळूहळू थोडी थोडी सोडून ठेवलेली असते. त्यानंतर थोडी आता ही रम्या लगेच बोलते की आता गुढीला जी काही दोरी बांधलेली आहे ती सुद्धा मी सैल केलेली आहे. त्यानंतर आता रम्या हा सर्व काही डाव आखून इकडे बाहेर निघून आलेली असते आणि तेव्हा मात्र हे सर्व आता रम्या ही आत्याला सांगत असते. आता इकडे नंदिनी आणि जीवा जे असतात ते सुद्धा गुढीची पूजा करत असतात, कारण आता गुढी उतरवायची असते. त्यावेळेस आता रम्या आणि आत्या खूपच खुश होतात आणि एकमेकींशी कुजबुजू लागतात. आत्या बोलतात की हो ना बाई, अगं मला तर खूप टेन्शन आलंय, आता हे काय होतंय आणि काय नाही, असं पण आत्या रम्याला बोलते. रम्या बोलते की बघ आता कसा अपशकून होतोय तो. तेवढ्यामध्ये आता नंदिनी त्या गुढीला हळूहळू हळदी कुंकू लावत असते आणि हा जीवा तिच्याजवळ उभाच असतो आणि काव्या आणि पार्थ पाठीमागे उभे असतात. बोलते की आई आज बघ कशी मज्जा येणार आहे, मी असताना यांचा गुढीपाडवा मी सुखाने होऊन देणार नाहीये, असं पण रम्या आता आपल्या आईला बोलते. तेवढ्यामध्ये मालिनीताई जे असतात ते आता जीवाला बोलतात की जीवा तेवढी गुढी उतरव. आता जीवा जी काही त्या गुढीची दोरी बांधलेली असते ती हळू सोडायला जात असतो आणि इकडे रम्या आणि वसुआत्या सर्व काही लक्ष देऊन बघत असतात. तेवढ्यामध्ये मित्रांनो या रम्याने जो काही गुढीचा कलश आहे थोडासा बाहेर काढून ठेवलेला असतो. काव्य आणि पार्थ जे असतात ते दोघेही या गुढीकडे बघत राहतात. तेवढ्यामध्ये आता हा जीवा जो असतो तो गुढी थोडीशी ती सैल करून आता खाली घेणार असतो, परंतु तेवढ्यामध्ये अचानक गुढीला लावलेला जो कलश असतो तो आता तेवढ्यात खाली पडणार. तर वसुआत्या आणि रम्या लगेच दोघी एकमेकीकडे बघत कुजबुजू लागतात आणि खूपच खुश होऊन त्या कलशाकडेच बघत राहतात. तेवढ्यामध्ये नंदिनी पण जवळ उभी असते. आता मित्रांनो तो कलश जेव्हा खाली पडतो तेव्हा मात्र नंदिनी आता तो कलश आपल्या हातामध्ये झेलते आणि इकडे आता पार जो असतो तो आपल्या जीवाला अलगद पकडतो आणि नंदिनीने तो कलश आता पकडलेला असतो आणि काव्याने ती गुढी आपल्या हातामध्ये पकडलेली असते. हे सर्व बघून आता रम्याचा प्लॅन फ्लॉप होतो. आता रम्या आणि वसुआत्या खूप नाराज होतात, मंजू पण खूप नाराज होते.
जीवाला सावरलेलं असतं, खांद्यावर त्याचा हात ठेवलेला असतो. जीवा लगेच आपल्या भावाकडे बघत राहतो. दोघे भाऊ एकमेकांकडे बघतात. इकडे काव्याच्या हातात गुढी असते, नंदिनीच्या हातात कलश असतो आणि हे सर्व बघून आता रम्याचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो. त्यानंतर इकडे आता सर्वजण जेवण करण्यासाठी बसलेले असतात. तेवढ्यामध्ये इकडे आता ही आत्या जी असते ती आपल्या नंदिनीला बोलते की अगं, ज्यावेळेस तुझी एंगेजमेंट झाली होती त्यावेळेस पार्थनी ही अंगठी तुझ्या हातात घातली होती आणि अजूनही ती तुझ्याच हातामध्ये आहे. तर नंदिनीला खूप राग येतो. बिचारी नंदिनी ती अंगठी काढून ठेवते आणि लगेच तिथून निघून जाते. त्यावेळेस आता पार्थसुद्धा उठून जातो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.